आजची रेसिपी बघा खूप सुंदर आहे. आषाढी एकादशी special आज मी तुमच्यासाठी उपवासाची एक रेसिपी घेऊन आलेली आहे. साबुदाणा आणि बटाट्याच्या मस्त खमंग आणि खुसखुशीत वड्या. बघा एक काहीतरी वेगळी रेसिपी आहे. मला माहिती आहे तुम्हाला नक्की खूप आवडेल. तर ही तुम्ही रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी बघा ना किती सुंदर दिसते आहे, किती युनिक आहे आणि खूपच सुंदर आहे. तुमच्या घरच्यांना पण खूपच आवडेल आणि रेसिपी नक्की करून बघा, खूपच छान आहे. काहीतरी खूप असं वेगळं साबुदाणा बटाट्याच्या वड्या. आणि त्याचबरोबर बघा मस्तपैकी मिठातली मिरची तुम्हाला आज मी तळून दाखवणार आहे आणि सुंदर अशी चटणी खूप सुंदर आहे, खूप टेस्टी आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया.
मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक वाटी बघा साबुदाणा घेतलेला आहे. तर हा आपण याच्यामध्ये आता फिरवून घेऊया साबुदाणा. आणि साबुदाणा तुम्हाला तर घ्यायचा नसेल तर 4 चमचे साबुदाणा आणि तुम्ही साबुदाणा बदली वरईचे तांदूळ पण तुम्ही घेऊन असे बारीक करायचं आहे. तर आता आपण ह्याची पूर्णपणे पावडर करून घेऊया. पावडर साबुदाण्याची बघा करून घेतलेली आहे. हे बघा जेवढं बारीक होईल ना तेवढं ते बारीक करून घ्यायचं आहे. आता हे आपण 2 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. मिक्सरचं भांडं घेतलं आहे बघा परत. आता त्याच्यामध्ये मी ह्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. 4 घेतल्या आहेत, ह्या काय एवढ्या तिखट नसतात म्हणून 4 घेतलेल्या आहेत. हे याचे असे आपण तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करूया आणि चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मिरचीसोबतच बघा मी हे पाववाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, ते घेऊया. सालीसकट घेतलेले आहे. सालीसकट खूप छान चव येते म्हणून मी सालीसकटच घेतलेले आहेत पाववाटी. तर हे आपण चांगलं बिना पाण्याचं हे वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे बघा व्यवस्थित असं बारीक करून घेतलेले आहेत. हे बघा जास्त असं एकदम बारीक पण नाही करायचं, इतपत ठेवायचं, कारण हे क्रंची थोडंसं दाताखाली आले ना खाताना हे पदार्थ तर ते खूप छान लागतात शेंगदाणे आणि ते मिरचीचं.
मिरची आणि शेंगदाण्याचं बघा चांगलं आपण ते वाटून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी बटाटे घेतलेले आहेत 4 मीडियम आकाराचे. तुमच्याकडे तर मोठे असतील तर तो तुम्ही 2च घ्या. आणि हे बघा हे छान असे आपल्याला कुस्करून घ्यायचे आहे, मॅश करून घ्यायचे आहेत व्यवस्थित पूर्णपणे.
बटाटे छान असे मॅश करून झालेले आहेत.
आता यामध्ये आपण ही जी मिरचीची पेस्ट केली आहे ना आपण, ती ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि हे मिरच्या आता मी 4 घेतलेल्या आहेत, कमी तिखटाच्या होत्या. तुम्ही तिखटी म्हणजे तिखटचं तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला किती पाहिजे ते. ही उपवासाची रेसिपी एकदम मस्त आहे आणि कोणतीही पूर्वतयारी न करता आणि एकदम मस्त पटकन होते, काहीच वेळ नाही लागत. आता यामध्ये बघा मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये ॲड करूया लिंबाचा रस. यामध्ये 4 दाणे आपण साखरेचे ॲड करूया, चवीनुसार मीठ ॲड करूया. आणि आता ह्याच्यामध्ये हे बघा साबुदाण्याचं जे पीठ आपण केलेलं आहे ते ॲड करूया ह्याच्यामध्ये. आणि लागेल तसं ते टाकायचं आहे, ह्याच्यामध्ये ॲड करत जायचं आहे. बघा लागेल तसं ह्याच्यामध्ये टाकायचं, अंदाज घ्यायचा किती अजून याला लागणार आहे ते त्याप्रमाणे. पण तुम्ही ह्याच्यामध्ये 4 ते 5 बटाटे आणि 1 वाटी साबुदाणा घेतला ना की ते प्रमाण एकदम बरोबर आहे, अचूक आहे. बघा 1 वाटी साबुदाणा आपण पावडर केली होती ती मी ह्याच्यामध्ये पूर्ण वापरलेली आहे. आणि तुम्हाला तर ह्याच्यामध्ये मिरची वापरायची नसेल तर फक्त लाल तिखट असतं ना, त्याच्यामध्ये काही गरम मसाले नसतात, फक्त लाल मिरचीची पावडर नाहीतर चिली फ्लेक्स, ते पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, ते पण खूप छान लागतं. आता ह्याचा बघा एक घट्ट गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा किती मस्त व्यवस्थित घट्ट गोळा झालेला आहे आणि असंच करून घ्यायचं आहे. मिश्रणाचा बघा चांगला आपण गोळा करून घेतलेला आहे. आता इकडे मी एक प्लेट घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये बघा पाव चमचाभर तूप घेतलेला आहे. तर हे आपण पूर्ण डिशमध्ये चांगलं लावून घेऊया. आणि ह्याच्यावर ह्या डिशमध्ये आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. मी तूप ह्यासाठी लावलं कारण ह्याला चव पण चांगली येईल तुपाची.
वाटीच्या साहाय्याने बघा पूर्ण मी हे छान असं एक लेवलचं करून घेतलेलं आहे, थापून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याचा तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही वड्या ह्याच्या कट करू शकता, करून घ्यायच्या आहे. मी आता इथे हे छोटे छोटे स्क्वेअरच करणार आहे. तुम्ही रेक्टँगल पण करू शकता, नाहीतर असे लांबट पण ठेवू शकता. आणि जर तुम्हाला थापून करायचे नसतील तर तुम्ही त्याचे असे छोटे छोटे नट्स असतात, बटाट्याचे नट्स वगैरे असतात असे छोटे छोटे, तसं पण तुम्ही ते डायरेक्टली फ्राय करू शकता. मी आता इथे बघा हे छोटे छोटे स्क्वेअर असे केलेले आहेत, ते पण दिसायला सुंदर दिसतात. हे बघा आणि किती मस्त इझिली निघालेलं आहे. दुसरं पण काढून दाखवते. हे बघा आता हे सर्व आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही थोड्याशा तेलामध्ये पण फ्राय करून म्हणजे सेलो फ्राय करू शकता, नाहीतर डीप फ्राय पण करू शकता. तर आता मी इथे हे डीप फ्राय करणार आहे, तर मी एका साईडला तेल पण तापत ठेवते. वड्या बघा मी इथे एका साईडला काढून घेते, म्हणजे ते फ्राय करायला बरं पडतील. किती मस्त बघा आणि एकदम असे पटकन निघतात आहे, एकदम मस्त. हे बघा साईडचं जे आपण स्क्वेअर केले आणि ते बाजूचं होतं ना त्याचे पण बघा मी छान असं पुन्हा एकजीव करून मस्त त्याचे पण मस्त वड्या अशा करून घेतलेल्या आहेत आणि त्या पण बघा मस्त निघालेल्या आहेत. चला आता मी एका साईडला तेल ठेवते, म्हणजे आपण या मस्त वड्या तळून घेऊया. आता वड्या बघा एका साईडला ठेवलेल्या आहे. तेल गरम होतोय तोपर्यंत आपण छानपैकी उपवासाची चटणी करून घेऊया. तर इथे बघा मी पाव वाटीपेक्षा पण थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. चवीनुसार आपण मीठ घेऊया, त्याच्यामध्ये किंचित साखर घेऊया. आता मी इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, तुम्ही भाजके पण घेऊ शकता. इथे बघा मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये ॲड करूया. आणि इथे पण बघा एक अर्धा लिंबाचा रस ॲड करूया आपण.
आणि ते आवडीप्रमाणे, चवीप्रमाणे, आवडीप्रमाणे किती तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या याच्यामध्ये ॲड करा. आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया आणि मस्तपैकी ह्याची चटणी तयार करून घेऊया. मस्तपैकी चटणी झालेली आहे ही बघा. आणि ह्याला आपण फोडणी देणार नाही आहे, मी हे आता अशीच ठेवणार आहे. अशी खूप छान लागते.
तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी वड्या सोडून घेते आणि वड्या ह्याच्यामध्ये मी आता सुरुवातीला 4च सोडते आहे. आणि तेल बघा जास्त कडून नाही घ्यायचं आहे आणि हे तळताना वड्या मीडियम आचेवरच तळायचं आहे. फास्ट गॅसवर तळायचं नाही. फास्ट गॅसवर तळल्याने कलर पटकन येईल आणि आतलं मिश्रण कच्चं राहील. आणि स्लो गॅसवर तळलं की ते तेल जास्त पकडेल आणि ते म्हणजे नरम पडतील, खुसखुशीत होणार नाही तेल जास्त पकडल्यामुळे. तर तुम्ही हे मीडियम आचेवरच तळायचं आहे. खूप सुंदर खुसखुशीत आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे त्याला. आणि तेलामध्ये वड्या सोडल्यावर लगेचच पलटी करायचं नाही, थोडा त्याला गोल्डन कलर आला की मग त्याला पलटी करून घ्यायचं आहे. वड्यांना रंग बघा किती सुंदर आलेला आहे आणि त्या किती सुंदर दिसतात आहे. तेवढ्यात त्या एकदम चवीला पण एकदम खूप सुंदर आहेत, चवीला खूप भारी लागतात. तुम्ही या आषाढी एकादशी किंवा श्रावण आता महिना सुरू होईल, आपले उपवास असतात, आपण नेहमी काय ना काय वेगळं करून खातो. तर ही रेसिपी खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की करून बघा, घरच्यांना पण खूप आवडेल. आता बघा तळून झालेलं आहे, तर आता हे मी काढून घेते आणि ते दिसतात बघा किती सुंदर आहे. साबुदाणा बटाट्याच्या वड्या खूपच सुंदर होतात, करा तुम्ही, करून बघा या आषाढी एकादशीला. आणि आता वड्या बघा या मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि त्या दिसतात बघा किती सुंदर, तेवढ्यात त्या खुसखुशीत झालेल्या आहेत. बघा एका प्लेटमध्ये मी काढून घेते. खूपच सुंदर वड्या झालेल्या आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हे आपण सकाळच्या डब्याला पण करून देऊ शकतो. वड्यांची बघा एक बॅच आपण तळून घेतलेली आहे, सेकंड पण आपण तसंच तळणार आहोत. टाकल्यानंतर लगेच पलटी करायची नाही आहे, थोड्या वेळाने त्याला थोडासा गोल्डन कलर आला की आपण ते पलटी करून घेणार आहोत. आणि आता वड्या बघा मी सुरुवातीला पहिला थोड्याशा सोडल्या होत्या तेलामध्ये, आता मी भरपूर सोडल्या आहेत. आणि तसं जसं गुलाबी कलर आला की मग आपण पलटी करून घेऊया आणि पहिल्या बॅचसारखाच आपण सेकंड बॅच पण चांगलं तळून घेऊया.
बघा किती सुंदर रंग आलेला आहे, असं सुंदर आणि एकदम मीडियम आचेवर तळायचं आहे, फास्ट गॅसवर तळायचं नाही आहे. फास्ट गॅसवर तळलं की काय होणार, लगेचच त्याला रंग येणार आणि आतमध्ये मिश्रण कच्चंच राहणार, म्हणून ते मीडियम गॅसवरच तळायचं. खूपच खमंग आणि खुसखुशीत वड्या आपल्या तयार होतात, साबुदाणा बटाट्याच्या वड्या. बघा किती सुंदर दिसतात आहे. आता वडे बघा आपण सर्व तळून घेतलेले आहेत. आता त्याचबरोबर आपण हे मिरची पण थोडी त्याच्याबरोबर फ्राय करून घेणार आहोत, छान अशी तळून घेणार आहोत.
जरा भुरभुरूया.
मिरची पण बघा मस्त अशी छान तळून झालेली आहे. आता त्याच्यावर आपण किंचित मीठ ॲड करूया, म्हणजे त्याला अजून चव दुप्पट येईल आणि खूप छान लागते ही मिरची वड्यांबरोबर. तुम्ही नक्की करा आणि करून बघा, मिठाची मिरची खूप मस्त लागते.
पॅटीस बघा एवढे सुंदर झालेले आहेत आणि एवढे सुंदर दिसतात आहे.
रेसिपी बघा मस्त आपली तयार झालेली आहे, खूप सुंदर दिसते आहे ना, आणि तेवढीच ती स्वादिष्ट आहे. आणि त्याचबरोबर बघा आज आपण चटणी केलेली आहे खोबरं आणि शेंगदाण्याची, आणि मिरची पण केलेली आहे मिठाची मिरची. आणि तुम्ही ह्याच्यावर सर्व करा, खूप सुंदर लागते चटणी आणि मिरची. नक्की करून बघा ही रेसिपी, खूपच सुंदर आहे. आणि आज आपण चटणीला फोडणी दिलेली नाही आहे, बिना फोडणीची चटणी आहे, तरी पण एवढी सुंदर लागते. आणि त्याचबरोबर ही मिठाची मिरची तुम्ही कधी अशा वड्या केल्या तर ही मिरची नक्की तुम्ही करून बघा, खूप सुंदर लागते. आणि या एकादशीला किंवा कोणता पण उपवासाला तुम्ही एकदा तरी ही रेसिपी करून बघा, खूप सुंदर आहे आणि खूप मस्त आहे,
खुसखुशीत आहे. हे बघा तेवढीच खुसखुशीत आहे.
वड्या बघा किती खुसखुशीत झाल्या आहेत ना, तुम्हाला मी चमच्याने क्रश करून दाखवलेला आहे. छान असा त्याचा क्रंची असा आवाज येतो आहे, पण वड्या तेवढ्याच एकदम हलक्या झालेल्या आहेत. ॲक्च्युली मी तुम्हाला ते दाखवताना थोडं ते कॅमेऱ्याच्या बाहेर गेलेलं आहे, म्हणून बघा मी हे तुम्हाला दाखवलेलं आहे पुन्हा चमच्याने असं त्याला थोडंसं क्रश करून. आणि वडी बघा आतून किती एकदम हलकी झालेली आहे. वड्या खूप सुंदर होतात, तुम्ही करून बघा, खूपच सुंदर आहेत वड्या, म्हणून मी तुम्हाला परत दाखवलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं केलं आहे ते. आणि रेसिपी आवडल्यावर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि ह्या एकादशीला किंवा कोणत्याही तुमचा उपवास असेल तेव्हा तुम्ही रेसिपी करून बघा आणि कशी वाटली ते तुम्ही मला नक्की सांगा. Thank you.